मित्रांनो, स्वामींना माहित आहे तुमच्या जीवनात वाईट काळ सुरू आहे, फक्त हा उपाय करा, अनुभव घेऊन बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला बऱ्याच वेळेस वाटतं की आपण सेवा करतोय, देव देव करतोय, उपाय करतोय, तोडगे करतोय, जे सांगितलं जातं ते सगळं काही करतोय, तरी देव तरी स्वामी आपल्यावर प्रसन्न का होत नाहीये? आपल्या ह्या अडचणी दूर का होत नाहीये? ही वाईट वेळ का संपत नाहीये? चारही बाजूंनी दुःखाने, अडचणींनी, संकटांनी घेरले आहे, ते कमी का होत नाहीये? स्वामी मदत का करत नाहीये? मग कधी कधी स्वामी भक्त, स्वामी सेवेकरी हा हरतो, सेवा करणं सोडतो आणि तो स्वामींनाच दोष देतो की काही करून काही होत नाही, स्वामी काही प्रसन्न होत नाही आणि स्वामी सेवेने सुद्धा काही होत नाही. परंतु मित्रांनो, इथेच आपण चूक करतो, कारण आपल्या जीवनात जर वाईट काळ सुरू असेल, तुमच्या जीवनात जर वाईट काळ सुरू असेल, वाईट वेळ सुरू असेल, काही अडचणी असतील, काही संकट असतील, दुःख असतील, तर ते सगळं काही स्वामी महाराजांना माहीत आहे. जर तुमची सेवा खरी आहे, तुम्ही खरे आहात आणि तुम्ही स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी आहात, तर स्वामींना काहीही सांगण्याची गरज नाही. वाईट काळ आहे ते सांगण्याची गरज नाही. कोणत्या अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी, संकट, समस्या स्वामींना काही सांगण्याची गरज नसते. ते सगळं काही जाणून असतात, कारण ते परब्रह्म आहेत, परमज्ञानी आहेत, विश्वेश्वर आहेत. त्यांना सगळं काही माहीत आहे, म्हणून त्यांना सांगण्याची गरज नाही. आता जेव्हा आपल्याला आपल्याला वाटतं की आपल्या जीवनात वाईट काळ आहे, अडचणी आहे, समस्या, संकट आहेत, तेव्हा फक्त एक उपाय करावा. हा उपाय खूप चमत्कारी, खूप शक्तिशाली आणि आपल्या अडचणी दूर करणारा उपाय आहे. आपल्याला वाईट वेळेतून, आपल्याला वाईट काळेतून काढणारा हा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी कोणत्याही गुरुवारच्या दिवशी स्वामींच्या वारी, जो वार स्वामींना अत्यंत प्रिय आहे तो गुरुवार, त्या गुरुवारच्या दिवशी एक श्रीफळ नारळ घ्यायचे, पूजेचे नारळ घ्यायचे. ते जसं नारळ आपण घेऊ तसंच घेऊन स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जायचं आणि ते नारळ आपल्या दोन्ही हातात घेऊन स्वामींसमोर बसायचं, मुजरा करायचा, स्वामींना नमस्कार करायचा आणि प्रार्थना करायची की हे स्वामी महाराज, तुम्हाला तर सगळं माहीत आहे माझ्या जीवनात काय सुरू आहे आणि काय नाही, कोणत्या अडचणी आहेत कोणत्या नाही, तुम्हाला सगळं माहीत आहे, फक्त मला यातून बाहेर काढा, लवकरात लवकर बाहेर काढा. मला दुसऱ्या कोणाची गरज नाही, कोणावर आशा नाही, ती आशा आहे तर ती फक्त तुमच्यावर, की तुम्हीच आहे जे मला यातून बाहेर काढू शकतात. अशी आपल्या मनापासून मनोभावाने स्वामींना प्रार्थना करायची आणि ते नारळ, ते श्रीफळ स्वामींच्या समोर मठात, केंद्रात ठेवायचं आहे. स्वामींना मुजरा करायचा, जमलं तर तिथे बसूनच स्वामींच्या नामाची, श्री स्वामी समर्थ नामाची जप माळ करायची.
बघा, काही दिवसातच आपली वाईट वेळ संपेल, वाईट काळ संपेल, अडचणी संपतील, संकट संपतील, दुःख संपेल. मदत हवी असेल तर स्वामींच्या रूपात कोणीतरी येऊन आपली मदत करून जातील. प्रश्नांची उत्तरे मिळत नसतील तर प्रश्नांची उत्तरे मिळतील. मार्ग दिसत नसेल तर मार्ग दिसेल आणि सर्व दुःखाचे जे ढग आपल्या जीवनावर आलेले आहेत ते सगळे दूर होतील. आपल्या जीवनाचा आकाश हा साफ होईल, क्लिअर होईल. म्हणून हा उपाय करा, हा तोडगा करा. याच्यामध्ये काही नाही, फक्त आपल्या भावना, आपल्या मनात काय आहे ते स्वामींपर्यंत पोहोचवण्याचा हा उपाय आहे. नक्की करा, तुमचीही वाईट काळ संपेल. श्री स्वामी समर्थ.